कोकाटे सरांचं दुकान आहे, हॉटेल आहे आपल्या कचोरी वगैरे जसं आपल्या भोसरी नाजीचं आहे तसं. तर आज आलो मी त्यांच्या हॉटेलवरती, तर आज दाखवणार आहे ते कशा पद्धतीने बनवतात. तर तुम्ही लाईव्हमध्ये जुळत राहा माझ्या. हे बघा तेल पण बघा, तुम्हाला तेल दाखवतो मी आता, सर्वांना तेल दाखवतो. आमच्या इथे जे कालखेड गावामध्ये जे कचोरीचं दुकान आहे म्हणजे हॉटेल आहे, नाश्त्याचं हॉटेल आहे, तिथे सर्व शुद्ध आणि चांगलं तेल वापरण्यात येतो. बघू शकता तुम्ही तेल बघा, चेहरा दिसतो तेलामध्ये, एवढं चांगलं तेल आहे. नाहीतर कुठे कुठे काळं काळं तेल असतो आणि बऱ्याच दिवसाचं तेल असतो, पण इथे तसं नाही आहे. आणि चुलीवर बनवतात हे इथे आमच्या इथे. आणि आजी ते तिकडे बनवते, ती गॅसवर बनवते, पण हे चुलीवरचं आहे. तुम्ही बघू शकता मटेरियल तयार आहे इथे बेसनाचं, आणि इकडे हे कचोरी लाटत आहेत, हे बघू शकता तुम्ही. बघा बऱ्याच दिवसांपासून आम्ही लहान होतो, स्कूलमध्ये जात होतो शाळेमध्ये, तेव्हापासून त्यांचं हॉटेल आमच्या बसस्टॉपवरती होतं. भोसली नाजी तर तेव्हा नव्हतं, पण त्यांच्या आधी होतं. पण तिकडची जागा जरा मोठा रोड झाला ना, तर त्याच्यामुळे त्यांचे ते दुकान तुटलं. तर त्यांच्या घराच्या बाजूने म्हणजे घराजवळ त्यांनी हॉटेल चालू केली आहे. तुम्ही बघू शकता त्यांचा आकार कचोरीचा. कचोरी कितीची आहे?
10 रुपये.
तुमच्या इथे पण 10 रुपये कचोरी आहे. आणि हा वडा?
वडा 10 रुपये.
वडा पण 10 रुपये आहे, कारण इथे ताजं बनतोय सर्व. आणि इथे भरपूर 3 खेडाचे गावचे लोक येतात इथे कचोरी खायला, वडापाव खायला, त्याच्यानंतर कटलेस खायला, भजी खायला. चला सर्वांनी पटापट कमेंट करा. जो कोणी आमच्या खेड्यापाड्याचं बघत असतील, आमच्या बुलढाणा जिल्हा तालुका शेगावचे जर बघत असतील, तर सर्वांना विनंती करतो की जो कोणी आमच्या कालखेड फाट्यावरून जाय त्यांनी आमच्या कोकाटे सरच्या हॉटेलला नक्कीच भेट द्या. तुम्हाला आता दाखवणार आहे, कचोरी टाकताना दाखवा. कचोरी टाक, तेल आहे. आणि त्याच्यानंतर हे बघा इथे छोटं स्टॉल आहे, म्हणजे हॉटेल आहे त्यांची. हे वडा आहे, मिरच्या पण आहेत, तुम्हाला दाखवतो हे. आणि यांच्याकडे थंड पण मिळतो, आईस्क्रीम आणि सर्व. हे बघा थम्सअप वगैरे हे सर्वच काय आहे, छोटे छोटे हे सर्वच मिळते. आणि हे तिथं हे हॉटेलचा नजारा दाखवतो बाहेरचा. हे बघा हा रोड जातो येऊलखेडमध्ये, 4 किलोमीटर आहे, त्याच्यावर पुढे आहे 5 म्हणजे 15 8 किलोमीटरचे लोक इकडे येतात आमच्या इथे पाणी भरायला. तर आमच्या मामाच्या हॉटेलमध्ये, यांच्या हॉटेलमध्ये येतात आणि नाश्ता वगैरे करून जातात. हे बघा तुम्ही, हा रोड आहे. हा जो रोड आहे हा येऊलखेडला जाण्यासाठी आहे.
हे आता जाव काड्या घालतायत. चुलीवरचा, एकदम चुलीवरचा आहे नाश्ता इथे. सर्वांनी या आमच्या मामाच्या हॉटेलला भेट द्या. आता कटलेस कधी बनवणार मामा?
बस 5 मिनिटं.
5 मिनिटात कटलेस बनवणार. सकाळपासून किती वाजता चालू केली तुम्ही हॉटेल?
7, 7:30 वाजता.
7:30 वाजतापासून. आणि म्हणजे नाश्ता भरपूर लोक घेऊन गेलेत.
हो.
का इथे खेड्यापाड्याचे लोक येतात ना, आमच्या 8 किलोमीटर 10 किलोमीटरवरून लोक येतात या साईडने. तर आमच्या मामाच्या इथे येतात. तर हे रोड आहे. बघू शकता, हा जातो डायरेक्ट बस स्टॉपवरती रोड आमचा. हे आमचं गाव आहे. हे आपली बाईक आहे छोटीशी. बघा बाईकवरती नाव काय बघा. हे बघू शकता तुम्ही.
लाईव्ह आहे ना भाऊ.
हे त्यांचं हॉटेल आहे बाजूनेच, बघू शकता. नमस्कार मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे बरं का माझ्या लाईव्हमध्ये. जो कोणी माझ्या चॅनलमध्ये नवीन असणार त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आणि मामाचं दाखवतो तुम्हाला हॉटेल दाखवतच आहे. बघा चुलीवरचं जेवण आहे, बघा वा वा, चुलीवर, सॉरी चुलीवरचा नाश्ता आहे. बघू शकता त्यांनी पाण्याचा तडका दिला <laughs> तर कसं तेल एकदम गरम झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता कचोरी पण लाटून झालेल्या आहेत. आणि हा नाश्ता, तू काय घेतोस दादू? आ <laughs> काय नाही घेत का? हे आमचे मोठे बाबा आलेत. काय हो मोठे बाबा, नाश्ता करता काय?
नाश्ताच करायला लागते.
नाश्ता करायला आले, शेतामधून आले काय?
हो बा.
कसं पाऊस पडला काल मग आपल्या गावाकडे?
चांगला पडला.
मग काय मोठे बाबा, मग आपल्या पाऊस जो पडला हा तर पेरणी करू शकणार का आता?
नाही.
मग किती पाऊस पडल्यानंतर तुम्ही पेरणी चालू करणार आहात?
अजून दोन पाणी पडल्यावर.
बरं बरं, 2-3 पाणी पडल्यावर तुम्ही पेरणी चालू करणार. आता काशा वगैरे ते काळ्या कुड्या जे आहेत ते साफ करून घेणार.
हा, झाडू गिडू सारं
आता बघा मामा कचोरी टाकत आहेत.
संकेत कोकाटे, हो संकेत नमस्कार, तुला कसं आहेस? स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये. हे बघू शकता मामा कसे कचोऱ्या. वाव मामा, मी तिकडून येऊया म्हणा आता मात्र त्या साईडने आलो की लगेच दिसतो सर्वांना. हे बघा, चुलीवर बनवत आहेत कचोरी कढईमध्ये टाकून. तुम्ही बघू शकता किती मस्तपैकी. खूप छान अशा प्रकारची इथे नाश्ता मिळतोय. कोकाटे हॉटेल आहे त्यांची. तर नक्कीच तुम्ही शेगावमध्ये म्हणजे कालखेड गावाच्या इकडून जाताना वरवट, संग्रामपूर, पातोर्डा या साईडला जाताना आमच्या कोकाटे मामाच्या हॉटेलला नक्कीच भेट द्या.
एक मिनिट.
हो बरोबर, जाव नाही का झाला?
जास्त जास्त झाला.
अच्छा, जाव जास्त झाला त्याच्यामुळे त्यांनी ते कढई खाली उतरवली.
जास्त झाला.
लाल जास्त होणार जळतील ते बरोबर. जाव जास्त झाला त्याच्यामध्ये. आणि ते बघा कचोरी आता कशी टमटमीत तयार झालेली आहे. मित्रांनो, जो कोणी चॅनलमध्ये नवीन असणार त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि जुळत राहा. संपूर्ण लाईव्ह संपेपर्यंत तुम्ही दाखवत आहे तुम्हाला आज आमच्या कोकाटे मामाची हॉटेल आमच्या गावाच्या बाजूनेच आहे, त्यांच्या घराजवळ. तर आता त्यांनी कचोऱ्या बनवल्यात आहेत, कचोऱ्या बनवल्यात त्यांनी. ओमकार कदम, नमस्कार दादा. ओमकार दादा, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये. काय म्हणता रो ओमकार दादा, कुठून बघताय आमची लाईव्ह तुम्ही दादा?
आता पाहुणे खाले रे, पाहुणे खाले दादा.
बघा कचोरी तयार होत आहे. आता ते पलटी मारत आहेत, पलटी. कारण चुलीवरचं ते त्यांनी खाली घेतली कढई, कारण तेल खूप गरम झालं होतं त्याच्यामुळे.
हे छोटेसे हॉटेल आहे. आमचे मोठे बाबा आहेत, ते आता शेतामधून नुकतेच आलेले आहेत घरी आणि हॉटेल दिसली तर ते आता नाश्ता करायला आले, ते थांबलेत. बसता का खुर्चीवर?
नाही नाही, कुठे नाही.
बरं बरं. हे बघा
चॅनलचं नाव काय आहे? चॅनलचं नाव काय आहे?
मित्रांनो, पटापट लाईक डन करा सर्वांनी, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. हे बघा, असे कष्ट असतात. चुलीवरचं जे नाश्ता असतो तो खायला खूप टेस्टी लागतो, कारण चुलीवरचं चुलीवरचं असतो जरा. हे बेसन आहे आणि हे वडापावचं. आता आता कटलेच काढणार आहेत ते कचोरी संपल्या झाल्यानंतर, कचोरीचं बनवल्यानंतर. हे मटेरियल आहे इथे. वडा हे खाना हो मोठे बा, कचोरीच जमते काय असं.
ते नाही जमत आपल्याला.
मिरची. हे आमच्या कालखेड गावामध्ये एकमेव दुकान आहे की जिथे चुलीवर नाश्ता बनवतात आणि चुलीवरचं खूप टेस्टी असतो मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे. चुलीवरचं जेवण, चुलीवरच्या भाकरी, चुलीवरच्या चपाती, तसंच
तुम्हाला करता येतं का?
चुलीवरच्या कचोऱ्या खूप छान असतात दादा, खायला खूप टेस्टी लागतात.
चालेल तो तुझ्या घरी पाय.
आता कचोरी झालेली आहे तयार. गरमागरम कचोरी झालेली आहे तयार, तुम्ही बघू शकता. आता ते कटलेच बनवतील. मित्रांनो, खूप संख्येने लाईव्ह येतात सकाळी सकाळी, सर्व नाश्ता करायला या. आणि कोण कोणत्या गावावरून माझा लाईव्ह बघत आहात ते पण कमेंट करून सांगा. आणि चॅनलमध्ये नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आता मिरच्या भाजताय, आता मिरच्याचा तडका बघा मित्रांनो. आता गरम मिरच्या आता भाजतील ते.
म्हणून दादा दुकान.
टाका.
चांगलं नाही, अजून टाइम आहे चालू.
मित्रांनो, मिरच्या आहेत, मिरच्या तळत आहेत ते.
काय नाव का?
बस ठीक आहे आबाजी.
किती महिने कोकट ते पैसे देतो का पैसे?
कुठं बाबांना?
नाही.
चालेल.
बघा, मिरच्या भाजल्यात त्यांनी आणि मस्त मिरची त्याच्यामध्ये नमक टाकलं. बघा कचोरी, मोठे बाबा, कचोरी कशी आहे हो? एकदम टेस्ट आहे ना? आणि मस्त झालेली आहे. आमच्या मोठ्या बाबाला पण आवडलेली आहे कचोरी. तुम्हा सर्वांना विनंती करतो की जो कोणी आमच्या बसस्टॉपवरतून म्हणजे यांच्या घराच्या इथून कालखेड पाठवून जाईल त्यांनी नक्कीच आमच्या मामाच्या हॉटेलला भेट द्या. आता बघा, ही गाडी आहे, अशा गाड्या घोड्या जातात इथून. हा त्यांच्या हॉटेलचा परिसर आहे.
काय रे आलू?
काय खाता मामा? आलूगोंडा? आमचे मामा खा ना, मना आहे का तुम्हाला? या हा रश्याचा नाही. सर्वांनी या पटापट पटापट आणि लाईक करा, लाईक डन करा सर्वांनी, चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, आता कटलेच बनवणार आहेत ते. बघा, मसाला पण साधा सिंपल आहे पण टेस्टी खूप आहे.
असं बघा, कटलेस आमच्या गावाकडे अशा पद्धतीने बनवण्यात येतो. सर्वांची वेगवेगळी म्हणजे बनवण्याची पद्धत असते. तर आमच्या मामाची पण वेगळीच पद्धत आहे.
बुदळवाले तुझे
बोदडे मामा, तुम्ही का कशाला आले इकडे?
भजे खाय.
भजे खाले, भजे भजे
बस बसले
भजे खायले?
खाले.
हो का? भजे मग आता बनले नाहीत ना हो?
बनतात.
आलू बोंडा खाना.
बरं बरं, मग
आलू गोंडा रसा पाहिजे, रसा पाहिजे त्याला रसा
आलू गोंडा खा मग.
कैलास इकडे आहे, इंटरव्ह्यू होता.
नाही.
मामाला घे इंटरव्ह्यू.
तेच म्हटलं काय खाणार तुम्ही आता.
नाही आता भजे.
अशा पद्धतीने आमच्या इथे बनवत आहेत आमचे मामा कटलेस. मामा, कटलेसमध्ये काय काय टाकलं हो तुम्ही?
आलू वडीचा, आलूचा मसाला.
आलूचा मसाला, आलू आणि तो फ्राय केला.
हा, फ्राय.
असं आपल्या आमच्या गावच्या पद्धतीने, गावठी पद्धतीने कटलेस बनवत आहेत ते आणि खूप टेस्टी असतो बरं का. कारण गावच्या साईडचे साधा सिंपलच बनवतात, पण खायला खूप टेस्टी आहे. आता बनवून झाला तो रेडी. फक्त बेसनमधून त्या मटेरियलमधून बघा कसा असा गरम झाला मामा जास्त आहे ना. आता बघा, आता ते तळतील.
एवढे घेऊन मग
वाव,
चला मामा जायचं पाणी पिऊन. पाणी म्हणता.
कटलेस आता टाकलाय त्यांनी तळायला. हा दुसरा.
हो, अशा छान पद्धतीने कटलेस तयार होत आहे. आता कढईमध्ये टाकलेला आहे. ते पोरं पण आलेत आता खायला. तुम्ही आलेत ना खायला?
हा हो.
हे हाय कर सर्वांना, हाय करा रे भावांनो. तू काय खाणार आहेस?
मी का कचोरी खातो.
कचोरी खाशील तू रे दादू?
नाही, आपण गरम गरम वडा वडा.
कटलेस आणि तो वडा. असे हे लोक नाश्ता करायला आलेले आहेत आमच्या मामाच्या हॉटेलवरती. तिकडे कटलेस तळत आहेत. बघा आता तयार होत आहेत आमचे कटलेस. मामाची हॉटेल आहे कोकाटे हॉटेल, कालखेड बस स्टॉप च्या बाजूने येवलखेड रोडने जाताना त्या रोडवर आहे. तू कशासाठी आलास?
काय माहित.
काम आहे का? कचोरी नाही घेणार? बर, जाऊ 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 पण करावं लागतं. अशा पद्धतीने आपला कटलेस तयार होत आहे. सर्वांना विनंती करतो की जो कोणी चॅनलमध्ये नवीन असणार त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आणि जो कोणी आमच्या येवलखेड, तरोडा, अजून खिरोडा, मनसगाव आणि त्याच्यानंतर आमचे आळसूड पाळसूड इकडचे लाईव्ह कोणी बघत असणार तर नक्कीच आमच्या मामाच्या हॉटेलला तुम्ही भेट द्या. जय हिंद कैलास दादा, लाईक डन. जय हिंद शीतलताई, नमस्कार, स्वागत आहे बरं का तुमचं आपल्या लाईव्हमध्ये. ताई घेतले आमचे बाजूचे हॉटेल, म्हणजे घराच्या बाजूने आहे एक हॉटेल आहे आमच्या मामाची, कोकाटे मामाची. हे पहिले पण हॉटेल होती, मला माहिती नव्हतं. जसं माहीत पडलं तर आलो त्यांच्या हॉटेलला. त्यांचा पण एक लाईव्ह घेतो, सर्वांना दाखवतो की बघा आमच्या खेड्यागावामध्ये दोन हॉटेल आहेत, एक भोसले आजीचं आहे, एक कोकाटे सरांचं आहे. तर आलो त्यांच्या, ते बघा चुलीवर बनवत आहेत. तर चुलीवरचं तुम्हाला माहित आहे नाश्ता जेवण किती सुंदर होतो आणि खायला पण खूप टेस्टी लागतो.
या गावचं
चला, आता कटलेस तयार झालेले आहेत. सर्वांची मी आता रजा घेतो, कारण मला जायचं आहे अकोलाला. तिकडे पण दवाखान्यामध्ये पण जायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपले बाळासाहेब तिकडे उभे आहेत, बाळासाहेब आंबेडकर. आता इलेक्शनचा रिझल्ट आहे आज, तर सर्वांना मी लाईव्ह दाखवणार आहे अकोल्यामध्ये. तर अकोल्यामध्ये मी जाणार आहे तेव्हा तुम्हाला सर्वांना लाईव्ह दाखवणार आहे की बाबा तिकडची निवडणूक कशी पार पडत आहे आणि रिझल्ट आल्यावर काय कोण किती मोठा, म्हणजे किती मोठा उत्सव तयार होणार आहे तिकडे. तर तुम्ही लाईव्हला नक्कीच जॉईन व्हा. जेव्हा कधी मी अकोल्यात गेल्यावर तुम्हाला लाईव्ह सर्वच दाखवणार आहे तिकडचा इलेक्शनचा आज रिझल्ट आहे तिकडचा. तोपर्यंत चला बाय. गेमिंग दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये. गेमिंग दादा, अकोल्याला गेलो की तुम्ही लाईव्हला या, तुम्हा सर्वांना मी दाखवणार आहे की अकोल्यामध्ये कोण निवडून आलं आणि किती टक्क्याने आलं आणि कसं हे झालं आणि कोण तिकडे निवडून येणार हे पण मी दाखवणार आहे दादा. तर चला, मी तुम्हा सर्वांची आता रजा घेतो. चला मामा, येतो मग. चला बाय, काळजी घ्या आणि या दुपारच्या लाईव्हला. तोपर्यंत बाय.